आता जेवायला बसलेले आम्ही. हे कसं आलं जेवण काय बोलूच नका. हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉग मध्ये. तर आता आपण चाललेलो आहे लोणावळ्याला. पहिल्यांदा आपली पोरं लवकर निघणार, साडेचारलाच निघल्या घरात. अजून गाडीला आहे, आता खाली जागृतला घ्यायचं आहे. बाकी अख्खे आलेले आहेत. मागं बसलेले आम्ही आतिशला, त्याला लावलं.
The number you have dialed.
तर काही जागृत पण आलेले आहे आणि आता कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट जाव.
चॉकलेट बाय जागृत.
तर गाईज आता फुटबॉलला एक्सप्रेस वर पोहोचलेलं आहे. नाश्ता करू बरं इथं. बोललो तीन तीन वडापाव खाणार. अरे एक खाऊ मग आधी कसा लागतं ना कसा नाही.
याला काही पण नाव घ्यावा माझा, मी बोलत नाही बिलत नाही ना.
एकविरेला फायनली नाही तू लांब दिसलाच नाही. तुषार भाऊली कपडे चेंज करीत लावले, बॉडी बेकार आहे ना.
ते धर ना.
तर गाई आताच पायथ्याशी दर्शन केला, आता जाऊ आपण वरते आणि मग जाऊ विल्यावर जाऊ. विला फार्म हाऊस का विला, तर दर्शनाला घेऊ.
पहिले दर्शन.
गर्दी असेल का?
पहिले दर्शन.
चष्मा बघू. हे आवरा भारी होता तरी घेतला नाही. बघू असं दोन मिनिटं दे ना, लगेच घे. बघू दे चष्मा कसा दिसत, लावून बघू दे आधी मला कसा दिसत. तुला बघ, मला दिसत नसेल, उलटा आहे मोबाईल.
ये चष्मा चल जाम झाले आहोत.
बघू दे कसा. एकविरा माते की आय माऊलीचा. तुषार सगळी आपल्याला बघत असतील दरवेळी तुम्ही एकविराच का जाता, काय बोलशील मग?
बर्थडे नाही का जायचा? एक वेळ मजा कुठंच नाही.
म्हणून आम्ही दरवेळी एकविरेलाच येता, दुसरा कुठे जात नाही.
माझ्या आयटम तर नाही याचे.
आता बोलतात
नाही यो बोलतो बर्थडे बर्थडे आहे.
इथं जी मजा आहे ना ती कुठं मजा नाही, म्हणून आम्ही एकविरेलाच येता.
अजून पण आहे बर्थडे, दोन बर्थडे.
तर गाईच पोचलेलो आहे फायनलला एकविरामध्ये आणि रोहितच्या आता अंगात आलेला आहे. ते दोघं सगळे हार घेतात माग, तर आम्हाला रोहितला घेऊन जायला लागेल नाही इकडून. उद्याची सगळी तयारी केली हवी, उद्यासाठीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. चल याला कुठला न्यायचा?
काय दर्शन झालेले आहे आता, कारण का व्हिडिओ दर्शनाच्या वेळी व्हिडिओ नाही काढून दिले आतमध्ये. टाइमपास पका होतं, गर्दी लय आतमध्ये, फुल लाईन आहे मोठी, म्हणून व्हिडिओ नाही काढून दिले आतमध्ये. आता फोटोशूट चालू आहे यांचा ना. मग आता इथल्या डायरेक्ट विलावर जाऊ आपण. एकविरा माते की आई.
फोटो काढायला व्यस्त झाले ब्लॉगर आमचा.
आज मस्त दर्शन बिर्शन घेऊन आलो, एक नंबर दर्शन झाला. आता जायचं आपल्याला विला गावसाला. विला गावसाला जायचं.
घालवायची इज्जत त्यांची.
मग
विला भेटेल का नाही माहित, पण आपण गेले ना आपण पण नसतं जायला पाहिजे. विषय तो आहे.
अरे पण अ- अरे आपल्याला काय देऊ रोहित, आपल्याला तीन तास जायचं आहे, असं असं असतं ना, मजबुरी
काय खाली येत नाही ना का नाही.
सांगतो ना पोरं.
असतं आपण घेता.
अं.
ब- बाकी साधारण माणूस काय करेल, आपल्यासारखा काय देईल, आपल्याला पैसे जाऊ होतं
तर विला आहे आमचा जंगलान, जंगलान जायला लागेल गावसाला.
हजार. मग जंगल मी गाडी दिसत नाही मला.
मधलं आम्ही निघलेच, तर विला भेटतो का नाही तर आपल्याला.
हे बघ, दाखव रे.
घ्याशाल.
ही भाषा कोणची?
घ्यायच्या ना, इथलंच घ्यायचं, इथलंच घ्यायचं.
तर आम्ही आहो सात जण आल्या. अतिशय आहे, तुषार आहे, सुमित आहे, जागृत आहे, योग्याला आहे आणि रोहित आहे.
मी बोलला रोहित खारबाव ना मला बाबू बोलला.
रोहित ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर म्हणून आणले.
काय आहे तुषार तुम्ही?
तर गाई आता वाजलेले आहेत किती पहिले बघूच नाही. बारा वाजल्या कंप्लीट आम्ही विल्यावर पोचलेलो आहो. टाइम जास्त लागला नाही, लगेच भेटला. तर गाडी आतमध्ये घेतोय हो.
आता थोड्याच वेळात तुम्हाला टूर देतो विल्याचा, म्हणजे कसा आहे तो. हे बघ स्विमिंग पूल आहे, दाखवतो मग आतमधल्या पण तुम्हाला. जरा फ्रेश होऊन दे आता, बराच थकल्या गाडी बसून बसून. कपडे बिपडे बदलता आता मस्त. काय रे विला पटला का नाही तुला?
बघला नाही अजून ना, पाटला कुठे?
<laughs> मित्रांनो तर कपडे बिपडे चेंज करून घेतलं मी ना आता मस्त, सगळ्या बदलल्या. तुम्हाला आता विला दाखवतो. हे इथला गेट आहे, इथे एंट्री आवरी जागा, रात जागा आहे गाड्या बिडी लावायला. हे बघ आवरी जागा आहे. हे दोन स्विमिंग पूल, एक नंबर विला आहे. तुम्हाला जर बुक करायचा असेल तर कमेंट करा. आतमधला दाखवता. गेल्याला गेलेलो एकविरेला त्याच्यापेक्षा भारी आहे. हा इथं स्विमिंग पूल आहे. बाहेरच्या दिसायला असाच आहे साधा आपला. तुम्हाला फोटो टाकतो मधील, ते बघा बाहेरच्या असंच दिसतं पण आतमधून एक नंबर. आता सगळी कामाला लागला, मी व्हिडिओ बनवतो ते काम करतात. एक दोन बी एच के रूम आहे, प्रत्येक रूम दाखवतो तुम्हाला. एक नंबर आहे, एक एक नंबर आहे. हे बघ हे पहिला रूम आहे आमचा. प्रत्येक रूम मध्ये एसी भेटेल. बाथरूम बघा किती पॉश आहे, बाथटब बिटब आहे, एक नंबर आहे. म्हणजे काही बोलायला ठेवलाच नाही, पैसे वसूल रूम आहे. तीन रूम आहेत खेळा बिलासाठी, कॅरम, टेबल टेनिस, साऊंड पण आहे इथं. हा हॉलचा एरिया, आवरा मोठा हॉल आहे. समोर किचन, सगळी पोरं काम करतात. मी व्हिडिओ बनवता. इथं कॅरम, इथं टेबल टेनिस खेळू शकतो. दुसरा रूम दाखवतो तुम्हाला. हा एक बेड, इथं एक बेड, इथं एक, इथं एक बसायला सोफा, दुसरा रूम. इथं पण एक एसी आहे, एक रूम आहे आणि हा बाथरूम. इथं पण बाथटब आहे, दोन्ही ह्याच्यात बाथटब आहे. इथलं गॅलरी आहे, डायरेक्ट स्विमिंग पूल जवळ. पैसे वसूल झाला आमचा विला बघून, म्हणजे मस्त भेटला, पैसे घेतला आणि तसा आहे विला काहीतरी. तर तिसरा रूम दाखवतो तुम्हाला. इथं काम करताना इथं पण गाड्या बिड्या. तिसरा रूम, कपाट बिकट, बॅग बिग ठेवायला सगळं आहे, बॅग ठेवायला जागा सगळ्याला आहे. इथे एसी आहे, तिसरा रूम. आम्ही तर एकाच रूम मध्ये झोपू, तीन रूम आहेत, एक नाही तर दोन रूम मध्ये. रातच्या हवा टाईट होल, सगळीकडे जंगल आहे. तर गाईज आम्हाला दोघांना दुकानावर पाठवलेलं आहे. का ना आहे राईस राईस आणायला पाठवले, म्हणजे आपण घरच्या घेतलात नाही ना रे. तुम्हाला टूर अजून दिला नाही पूर्ण, थांबा जरा. आता दुकानावर जाऊन येऊन दे, नाही तर ते बोलतील मला व्हिडिओज करायच्या मागे लागले का. <laughs>
ओ my God, ये चल इकडं.
हा, बस.
जाम जणांच्या
दुकान गावसायला लागेल. बाजूला दुकान आहे आणि पक्का हिंडायला लागला असता. के डी माउंटेन विला आहे.
पहिल्यांदाच जाऊन आलो जस्ट.
काय घेत आलं?
राईस.
तांदूळ गेला. राईस कुठला घ्यायचा पण?
राईस आपल्याकडं पंचावन्न वाला आहे, सत्तर वाला आहे, त्याच्यानंतर
तो ना.
किलो कसा किलो? सत्तर रुपये.
किलो तेच किलो सांगितले.
अजून किती किलो वाला आहे?
आणि एकशे वीस वाला आहे. त्याच्यानंतर एक साठ रुपयावाला इंद्रा.
राईस घेतला आता. आता बनवायच्या मागे लागू. एक वाजला तरी जेवण नाही झाला आमचा आणि भूक लागली मरणाची. केडी माउंटेन विला आहे नाव आहे याचं. तुम्हाला नंबर देईन मी कॅप्शन मध्ये. तसं कोणाला बुक करायचं असेल तर करू शकता. आता थोडा महाग आहे. म्हणजे आम्हाला नऊ हजार रुपये तो विला दिला. अजून तो दहा बोलत होता, दहा अकरा, त्याला कमी केला. नाही तर तसा तुम्ही डेली कधी आले ना सुट्ट्यान बिट्ट्यान, रविवारी बिरवारी, तर तुम्हाला भेटल, स्वस्तान भेटेल, म्हणजे सात आठ पर्यंत भेटेल. गेल्या याचा विला होता तो आम्हाला सातमध्ये भेटलेला. हा भाई, इथून एंट्री होतं. हॉल किती मोठा आहे. टेबल टेनिस खेळासाठी तर टेनिस खेळू शकतो. पोरं कामाला लागले ना आपले. तू काही काम नको करू.
तू फक्त बोमिरो.
अरे हो ना, दाखवून दे ना. आपण दोन पिशव्या घेतल्या ना, हे विसरला का? हा, तर तुषार भाऊ आपला चिकन बनवायच्या मागे लागले, मदत करायला लागेल काय तर चिकन बनवून जेवायला बसून. हा घे. तर काय जेवायला झालेला आहे आणि तीन तीन वाजले ना जेवायला. किती वाजला रे आतिश?
हे काय असं लापशी सारखा झाली या.
कालच्या कॅमेरा काय आला असा? आणि आम्ही लापसी भात बनवलेला आहे, खिचडी नाही रे, चिकन बनवलंय. फुल गरम आहे भात.
हे काय पाणी जास्त झालं का या? हो.
कॅमेरा धुरकाटले काय इतकं माहित का मला. बॉडी बिल्डर आले. डायनिंग टेबल आहे इथं, पण आम्ही खाली बसल्या कारण डायनिंग टेबल कोणाला जमा नाही. भाई बॉडी भारी आहे. बाकी आता जेवायला बसलेले आम्ही. हे कसं आलं जेवण? <laughs> काय बोलूच का?
ते नवं टाकत ना.
टॉपचं आले, एक नंबर लागतंय.
ते नवं.
हम्म.
असंच नाही, असंच नाही, उलट करायचं नाही तर.
थंड होला काय रे मग? आतिश उरला, आतिश उरला. गाईज, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे पार्ट टू बनवले, तो जाऊन बघा तुम्ही.